Nashik जिल्ह्यातील कळवण तालुक्यातील शासनाने योजना सुरू केली आहे. यामुळे लाभार्थी यांना हक्काचं घर मिळणार आहे. त्यासाठी लाभार्थी यांनी दाखल केलेल्या प्रस्तावावर तात्काळ कारवाई केली जात असल्याने गोरगरिबांना स्वप्नातील घरं मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. कळवण तालुक्यातील एकूण एकशे एकावन्न महसूल गावे असून सुमारे शहाऐंशी ग्रामपंचायतांच्या माध्यमातून गावागावात विकास कामे सुरू आहेत. सार्वजनिक कामासह वैयक्तिक कामांचाही लाभ शासनाच्या माध्यमातून दिला जात असल्याने पात्रता पूर्ण केलेल्या लाभार्थ्यांकडून प्रस्ताव मागविण्यात आले होते. यामध्ये अनुसूचित जमातीसह रमाई आवास घरकुल योजनेत बत्तीस, अनुसूचित जमातीसह शबरी आवास योजनेतून सहाशे बत्तीस तर ओबीसी प्रवर्गातील प्रधानमंत्री आवास योजनेतून दोनशे ब्याऐंशी असे एकूण नऊशे शेहेचाळीस लाभार्थी यांचे उद्दिष्ट पंचायत समितीने दिलेत. त्या अनुषंगाने गट विकास अधिकारी डॉक्टर निलेश पाटील यांनी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि ओबीसी प्रवर्गातील मोदी आवास योजनेसाठी आलेल्या लाभार्थी यांच्या प्रस्तावांना मंजुरी देत पुढील प्रक्रिया तात्काळ सुरू केली आहे. यामुळे तालुक्यातील नऊशे शेहेचाळीस गोरगरीब लाभार्थी यांना हक्काचा निवारा मिळणार आहे. कळवण तालुक्यातील अनेक नागरिकांना स्वतःचे हक्काचे घर नसल्याने मातीसह कुडाच्या घरात राहण्याचे प्रमाण अधिक आहे. अशा अनुसूचित जाती प्रवर्गातील लाभार्थी यांना रमाई घरकुल आवास योजना, अनुसूचित जमाती प्रवर्गातील लाभार्थी यांना शबरी घरकुल आवास योजना तर ओबीसी प्रवर्गातील लाभार्थींसाठी प्रधानमंत्री आवास योजना अंमलात आणली आहे. या योजनेच्या माध्यमातून लाभार्थी यांना थेट बँक खात्यावर घराचे हप्ते टप्प्याटप्प्याने वर्ग केले जाणार आहेत. Bureau report, Saprem Marathi.